पवारांच्या वयाचा मान राखून तरी विषय क्लोज करा. इतिहास सांगेल, सख्या पुतणा काकांचा नाही झाला, भाऊबंदकीमध्ये आली. पवारांनी जर गद्दारीची मोहर तुमच्यावर ठेवली तर कोणीही पुसू शकणार नाही. आज बहीण सुप्रिया सुळे तुम्हाला भाऊ म्हणून पाणी लावते, पण डोक्यात गेले तर त्याही तुमच्या उरणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात बंड घडवून आणत अजित पवार भाजपसोबत सत्तेत सामील झाले. सत्तेत सहभागी होऊन आता महिन्याभरापासून अधिक काळ उलटलाय. त्याचवेळी शरद पवार आणि अजित पवार गटात कुठलेही मतभेद असल्याचं दिसून आलं नाही. मात्र राष्ट्रवादी पक्षातील दोन्ही गटांमधील घडामोडींवर मित्रपक्ष सावध झालेत आणि या संपूर्ण घडामोडींवर खासदार सुप्रिया सुळेंनी एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत अनेक गोष्टींवर भाष्य केलंय. सुप्रिया सुळेंनी म्हटलंय, अजित पवार गटाशी त्यांचा लढा वैचारिक आहे, मात्र एक कुटुंब म्हणून आम्ही एकत्र आहोत. अजित पवार यांच्यामुळे पक्षात फूट नाही असं तुम्हाला वाटतं का? यावर सुप्रिया सुळेंनी म्हटलं, घडलेल्या घटना माझ्यासाठी खूप दुर्दैवी आणि निराशाजनक आहेत. आता या विचारधारेचा संघर्ष आहे. मी माझी निवडणूक भाजपच्या विरोधात लढले, मात्र जेव्हा आमच्या पक्षातील काही लोक असा निर्णय घेतात आणि पक्ष विस्कळीत होतो, हे दुर्दैवी आहे आणि एक भावनिक विभाजन आहे. शेवटी राजकारण हे धोरणं आणि विचारसरणीचं असतं. राजकारण काही नोकरी किंवा व्यवसाय नाही की आवडलं नाही तर तिकडे जावं, असंही सुप्रिया सुळेंनी नमूद केलं. अजित पवारांनी भाजपसोबत जाणं अनपेक्षित होतं का? यावर सुप्रिया सुळेंनी म्हटलं, मला वाटत नाही भाजपसोबत जाण्याचं काही विशेष कारण असेल. फुटलेल्या गटाकडून कुठलेही आरोप करण्यात येत नाहीत. भाजपशी हात मिळवणी करायची की नाही हा एकच प्रश्न होता आणि पक्षाच्या काही सदस्यांना ते योग्य वाटलं तर आम्हाला ते योग्य वाटत नाही. दरम्यान भाजपकडून राष्ट्रवादी पक्ष फोडण्याचे यापूर्वी सुद्धा अनेक प्रयत्न झालेत. भाजपने आपली रणनीती बदलती ठेवली आहे. सुरुवातीच्या दोन अपयशानंतर तिसऱ्यांदा भाजपनं मोठी योजना केली. भारताच्या राजकारणात विचारसरणीचा मुद्दा कमकुवत होत चाललाय आणि हे दुर्दैव आहे. तसंच प्रसार माध्यम म्हणतात याचं कारण सत्ता असू शकतं, तर कोणी म्हणतं विकास, काहींना वाटतं केंद्रीय संस्था, यापैकी काहीही असू शकतं. मात्र यावर भाजपच चांगलं उत्तर देऊ शकेल असं सुद्धा सुप्रिया सुळेंनी म्हटलं. अजित पवारांना परतीचा मार्ग खुला आहे का? यावर सुप्रिया सुळेंनी उत्तर दिलं, अर्थात हे सर्व काही जे आहे ते खूप निराशाजनक आहे, मात्र संवाद म्हणजे त्यांना परत येण्याची परवानगी आहे असं नाही. ते परत येईल की नाही यावर मी भाष्य करू शकत नाही, मात्र आमच्याकडून कुटुंब अबाधित ठेवण्याचे पूर्ण प्रयत्न करण्यात येतील. कुटुंबामध्ये राजकारण येऊ नये यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्यांनी लोकशाहीत मिळालेल्या अधिकारांनुसार मार्ग निवडलाय. आमच्यात राजकीय लढाई का व्हावी असा प्रश्न उपस्थित करताना सुप्रिया सुळे यांनी ही वैचारिक लढाई असल्याचं सुद्धा नमूद केलंय आणि आम्ही एक कुटुंब असून वैचारिकदृष्ट्या एकमेकांविरुद्ध लढू असं सुद्धा सुप्रिया सुळे यांनी म्हटलेलं आहे. एकूणच सुप्रिया सुळे यांचं हे सगळं जर त्यांनी वक्तव्य केलेलं आहे ते वक्तव्य जर पुन्हा एकदा आपण बघितलं तर सुप्रिया सुळेंनी म्हटलंय, भाजपकडून राष्ट्रवादी पक्ष फोडण्याचे यापूर्वी अनेक प्रयत्न झालेत. भाजपने 3 वेळा राष्ट्रवादी फोडण्याचा प्रयत्न केला. सुरुवातीच्या दोनदा अपयश आलं आणि तिसऱ्या वेळेस भाजपने जी खेळी रचली होती ती यशस्वी ठरली आणि भारताच्या राजकारणामध्ये विचारसरणीचा मुद्दा हा कमकुवत बनलाय आणि प्रसार माध्यम याची वेगवेगळी कारणं देत आहे. मात्र याचं जे मेन कारण आहे ते भाजपच चांगलं देऊ शकेल असं सुद्धा त्यांनी नमूद केलेलं आहे. तर अजित पवार यांना परतीचा मार्ग खुला आहे का यावर सुप्रिया सुळे म्हणतात, हे सगळं काही जे आहे ते खूप निराशाजनक आहे.
संवाद राहिला पाहिजे, परत येण्याची परवानगी आहे असं नाही, पण ते जर परत येतील की नाही यावरती मी भाष्य करू शकत नाही असं सुद्धा त्यांनी उत्तर दिलंय। आणि आमच्याकडून कुटुंब अबाधित ठेवण्याचे पूर्ण प्रयत्न करण्यात येत आहेत, कुटुंबामध्ये राजकारण येऊ नये यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि लोकशाहीत मिळालेल्या अधिकारानुसार आपला मार्ग निवडलाय, आमच्यात राजकीय लढाई नाही असा प्रश्न उपस्थित करताना सुद्धा त्यांनी ही वैचारिक लढाई असल्याचं म्हटलेलं आहे आणि आम्ही कुटुंब म्हणून एक आहोत आणि वैचारिक दृष्ट्या आम्ही एकमेकांविरुद्ध लढतोय असं सुद्धा सुप्रिया सुळे यांनी म्हटलेलं आहे। त्यामुळेच अजित पवार हे शरद पवार यांच्या वयाचा मान राखून तरी विषय क्लोज करतील का हा सवाल या निमित्तानं उपस्थित होतोय। इतिहास सांगतोय सख्या पुतणा जरी काकांचा नाही झाला तरी भाऊबंदकीमध्ये येते आणि पवारांनी जर गद्दारीची मोहर तुमच्यावर ठेवली तर ती कोणीही पुसू शकणार नाही अशी अजित पवार यांची इमेज सुद्धा बनू शकते। त्यामुळे बहीण म्हणून सुप्रिया सुळे एक भाऊ म्हणून पाणी लावतायत, मात्र जर अजित पवार यांनी माघार घेतली नाही तर मात्र पवार कुटुंबामध्ये सुद्धा बंडाचं निशाण रोवलं जाईल आणि बंडामध्ये सुद्धा मतभेद वाढायला वेळ लागणार नाही। या सगळ्या राजकीय घडामोडींवर आणि सुप्रिया सुळेंनी जे वक्तव्य केलेलं आहे त्यावर तुमचं मत कमेंट करा। हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत जरूर शेअर करा।